नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 17 मे आहे. आपण आज 17 मेचे आलेचे बाजारभाव, त्याचबरोबर जे आहे तर खोडवा पिकाचं नियोजन, म्हणजे मे महिन्यामध्ये खोडवा पिकामध्ये आपल्याला जे करून घ्यायचे असतात जे कामं, तर ते आपल्याला पुढं उत्पादन वाढीसाठी हे खूप महत्त्वाचे असतात. आपण जेव्हा खोडवा आल्याचा खोडवा ठेवत असतो तर खोडवा ठेवत असताना आपल्याला ह्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागत असतात की सप्टेंबरपर्यंत आपला खोडवा आपल्याला ठेवावा लागत असतो. म्हणजे नवीन आणि जुना आले त्या सप्टेंबर महिन्यामध्ये जेव्हा आपण काढू तर त्या दोन्हीचा जो कंद आहे तर तो आपल्याला सारखा आणि त्यानंतर त्याचे बाजारही आपल्याला सारखे मिळतील या हिशोबाने आपल्याला आल्याचा खोडवा हा ठेवावा लागत असतो. त्याचबरोबर खोडवा ठेवत असताना आपल्याला याची काळजी घ्यावी लागते की जर समजा काही सडीचे प्लॉट असतात, काही काही प्लॉटमध्ये स्पॉट असतात, तर त्या स्पॉटवरती आपल्याला प्रिव्हेंटिव्ह नियोजन हे करावं लागत असतं. त्याचबरोबर जून, जुलै, ऑगस्टमध्ये जर जास्त पाऊस जर झाला तर खोडव्या पिकामध्ये सडीचाही प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात हा वाढत असतो. त्याचबरोबर खोडवा पिकाला खत नियोजन आणि मातीची भर याबद्दल आपण स्टेप बाय स्टेप बोलू. शेतकरी मित्रांनो, खोडवा जर आपल्याला ठेवायचा असेल तर खोडवा ठेवत असताना आपल्याला सगळ्यात पहिले आणि महत्त्वाचं म्हणजे तर तण नियोजन हे करावं लागतं. म्हणजे आपण आता हे उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी आपण पाणी हे ठिबकद्वारे पिकाला चालू असतं, त्यामुळे तणाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. तण काढल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनी काय शेत जे आहे तर खाली तण काढून त्यानंतर आंतरमशागत करणं फार गरजेची. आंतरमशागत करत असताना जोपर्यंत फुटवा हा कमी आहे, आता मेमध्ये जो फुटवा आहे तर जेमतेम 60-70% 80% फुटवा आहे. काही फुटवा निघत आहे, काही फुटवा जमिनीत एक एक फुटाचे जवळपास स्टंप हे झालेले आहे. तर त्यामध्ये आपल्याला एक काळजी अशी करायला पाहिजेत की ज्या शेतकऱ्याला कन्फर्म खोडवा ठेवायचा आहे तर त्यांनी थोडंसं खताचं नियोजन, फर्टिलायझर नियोजन जे आहे रासायनिक खताचं नियोजन हे करायला हवं. कारण की आता जे आहे तर ह्याच टायमिंगला रासायनिक खताचं नियोजन करू शकतात, जेणेकरून नंतर जेव्हा फुटव्याचे वाढ होते, जेव्हा आले हे वाढीच्या दिशेनं चालू होऊन जातं, जेव्हा फुटवा हा दाट होतो त्या टायमिंगला खत टाकणं हे जवळपास इम्पॉसिबल होतं, कारण की खत लागण्याचे प्रमाण आलेला हे जास्त वाढतात. तर ह्या टायमिंगमध्ये जे आहे तर आपण जेव्हा आंतरमशागत करत असतो, जेव्हा मातीने आपण पहिली भर देत असतो खोडव्या पिकाला, कारण की खोडव्या आलेला जे आहे तर मातीची भरी खूप महत्त्वाची असते, कारण की तुमचा जो बनलेला जुना आले आहे तर त्या कम्पेअरमध्ये जवळपास 1.5 पट आले आपलं नवीन तयार होत असतं या 4 महिन्यामध्ये. तर त्यासाठी आपल्याला जे आहे तर खोडवा नियोजन करत असताना आपल्याला बेसल डोसचा वापर करायला हवा. बेसल डोस वापरत असताना आपल्याला जास्त खतं त्याच्यामध्ये वापरायचे नाही. एकरी आपल्याला 2 10 26 26 आपल्याला बॅगी घ्यायच्या आहे 50-50 किलोच्या. त्याचबरोबर त्याच्यामध्ये शक्य झालं 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि 10 किलो बेंटोनाईट सल्फर या खतांचा बेसल आपल्याला खोडव्या पिकाला द्यायचं आहे. देत असताना आपल्याला आता याचं बेडवरती सध्या म्हणजे खत विस्कटून घेऊन त्याचबरोबर त्यानंतर आपल्याला जे आहे तर ट्रेलरच्या साहाय्याने आलेला बेडला प्रॉपर माती लावून घेणे, कारण की आताच तुम्हाला माती लावले जाईल. जून जुलैमध्ये माती लावणं जवळपास अशक्य होईल, कारण की जसं जसा फुटवा वाढत चालतो, जसं फुटवा दाट होत चालतो तसं माती ही बेडवरती लागत नाही. तर ह्यावेळेस आपल्याला एकरी 2 बॅग 10 26 26 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि 10 किलो आपल्याला बेंटोनाइट सल्फर याप्रमाणे आपल्याला सुरुवातीला खोडव्या पिकाला बेसल हा देऊन घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक 7 ते 8 दिवसानंतर काय होतं, काही काही प्लॉट्सला माती लावून घेतली, बेसल डोस दिला, बेसल डोस दिल्याच्यानंतर माती लावायची. त्यानंतर बऱ्याचशा प्लॉटमध्ये 4-5 ठिकाणी स्पॉट असतात, 8-10 ठिकाणी स्पॉट असतात. म्हणजे गेल्या वर्षी 99% आलेला स्पॉट होते, सड लागलेली होती. तर जसजसा पाऊस वाढत चालतो जून जुलैमध्ये तसतसे ते स्पॉट असतात तर ते वाढत चालत असतात. तर त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून जे आहे तर तुम्ही ट्रायकोडर्मा किंवा जे आहे तर मेंकोजेब प्लस कार्बाडायझेम असलेलं कुठलेही फंगीसाईड आपण त्याला एक 10-15 दिवसाच्या शेड्यूलप्रमाणे देऊ शकतात. 200 लिटर पाण्याने आपलं ड्रिंचिंग करू शकतात. त्याचबरोबर शक्य झालं तर आपल्याला त्याचबरोबर या 8 दिवसाच्या गॅपनंतर पुन्हा जे आहे तर ह्युमिक ॲसिडची एक आळवणी, 500 ग्रॅम ह्युमिक ॲसिड एकरी आपल्याला आळवणी करणं ही फार गरजेची आहे. ह्युमिक ॲसिडची आळवणी जर झाली तर आपल्याला पांढऱ्या मुळांची संख्या वाढ होत चालते आणि त्याचबरोबर नवीन फुटवा हा चांगला वाढत चालतो आणि मुळ्यांची जशी जशी संख्या वाढत चालेल तस तशी आपला जे आहे तर आल्याची ग्रोथ ही आपल्याला चांगली जबरदस्त बघायला मिळेल, फुटव्याची ग्रोथ आपल्याला चांगली बघायला मिळेल आणि जसं जसं न्यूट्रिशन अपटेक व्हायला चालू होईल आपलं मातीतलं जमिनीतलं, तर त्यावेळेस आपल्याला प्लॉटची प्रॉपर ग्रोथ ही बघायला मिळेल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आपण जे आहे तर आता ह्युमिक ॲसिड, त्यानंतर जे आहे तर एखादं बुरशीनाशक जर जैविक करता असेल तर ट्रायकोडर्मा किंवा केमिकल करता असेल तर जे आहे तर कार्बोडायझेप प्लस मेंकोजेप असलेलं एक साधं बुरशीनाशक, त्याचबरोबर त्या बुरशीनाशकमध्ये जे एखादं कीटकनाशक जर दिलं तर आपल्याला त्याचा चांगला फायदा होईल हुमणीसाठी. त्यानंतर जे आहे इतर इन्सेक्ट आहे तर जमिनीमध्ये त्याच्यासाठी माईटसाठी चांगला फायदा होईल. जर थायमिथॉक्झान 30% पेस्ट जर आपण त्याचा आळवणीमध्ये वापर केला कार्बोडायझेप प्लस मेंकोजेपसोबत 500 ml तर आपल्याला ह्या इन्सेक्टवरती बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात कंट्रोल हा मिळतो, जेणेकरून आपलं कण जे आहे तर खराब होणार नाही. कारण की आता बघतो आपण की जसं पाऊस चालू होईल तसं पाऊस काळ चालू होत असतो तसं हुमणीचा प्रादुर्भाव खोडव्याला मोठ्या प्रमाणात हा येत असतो. तर त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो हे आपण खोडव्याचं नियोजन सांगितलेलं आहे, त्यामध्ये आपण कुठल्याही कंपनीचं प्रोडक्ट सांगितले नाही. आता इथून पुढे जे आहे तर बरेचसे शेतकरी तुम्हाला आपलं बरेचसे व्हिडिओमध्ये किंवा याच्यावरती बघायला मिळेल व्हॉट्सअपवरती की बा हे प्रोडक्ट सोडा ते प्रोडक्ट, आपल्याला कुठलाही प्रोडक्ट सोडायचं नाही. आपला सुरुवातीचा बेसल जो आहे तर तो खूप महत्त्वाचा असतो खोडव्यासाठी. त्याचबरोबर बेसलनंतर आपला जो आहे तर आपलं फंगीसाईड आणि इन्सेक्टिसाईड आपल्याला देणं महत्त्वाचं आहे. ऑर्गॅनिक करत असेल तर आपलं ऑर्गॅनिक देत असेल तर ट्रायकोडर्मा देणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपलं जे आहे तर ह्युमिक ॲसिडचं एक आळवणी करणंही फार गरजेचं आहे. जसा फुटवा ग्रो करेल, फुटवा ग्रो झाला त्यानंतर एखादी हलकी सलकी आळाईची आणि एक फंगीसाईडची बुरशीनाशकाची आपल्याला फवारणी घेणंही फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं एकंदरीत खोडव्या पिकाचं नियोजनासाठी प्रॉपर आणि बेसिक जे आहे तर आपल्याला करण्यासाठी ज्या गोष्टी. आणि आज आहे 17 मे. 17 मेमध्ये जे आहे तर आल्याचे बाजारभाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1500 रुपयापासून तर 1600 रुपये, 1400, 1500, 1600 अशा रुपये असे प्रति क्विंटल आजचे आल्याचे बाजारभाव आहे. शेतकरी मित्रांनो, आल्याचे बाजारभाव हे आता 1-2 दिवसात आपल्याला कळेल की प्रॉपर आल्याचे बाजारभाव काय राहतील, कारण की सध्या बाजारभाव हे स्टेबल आहे. 1500, 1200, 1300 मागच्या आठवड्यामध्ये बाजारभाव चालू होते 1300 रुपयापर्यंत, 1400 रुपयापर्यंत. थोडेसे बाजारभाव आता 1500, 1600 रुपये या दिशेने बाजारभाव आहे. लवकरच बाजारभावामध्ये काहीतरी मुवमेंट ही होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.